थांब थांब, देते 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 देते. कलर नको लागतो, बाहेर जाता, बाहेर जाता, कलर नको लागतो.
कलर नको, कलर नको.
बाहेर जा. 100 200
काय ते 100, 500, 200, 1000.
काय दादा ह्या असं बरोबर.
बघ, हाय वा, हाय वा.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
आपला चॅनल आहे Malvani on wheels, Malvani on wheels channel आहे. सबस्क्राईब करा सगळ्यांनी युट्यूब वरती.
तुम्ही दिसणार सगळे युट्यूब वर आता.
तुम्ही सगळे ना, तू काय शोधतात काय?
Happy Holi, happy Holi.
तो दबत होत आहे. चला आता बाय त्यांच्याकडे कलर नको माल.
तो लास्ट का?
सो आता आपला आलेला आहे Prawns तंदुरी. सो ते डिश पण सांगेल आहे आता परत. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश आवरणे तुमच्या संघाचं स्वागत करतो मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो थेट तुमचं स्वागत आहे Vaibhavwadi येडगावात ना. सो आता आपण गावा गेलो Shimga त. काल मुंबई गोवाने आलो मी, 10:50ला निघालो. सकाळी 8:20ला पोचलो. आंघोळ झाली, देवपूजा झाली घरी. आता आपण चाललो आहे सावंतवाडीला, काम आहे जरा. आणि आपली ही मगाशी सकाळी सांगितल्याप्रमाणे गाडीवाडीतली Holi आहे. आता आपल्याकडे आपल्याला देवळात आता देव देवळात ना मांडावरती जातील, मग कौल घेतला जाईल तिथे की देव तिथे आलेत की नाहीत. येतात देव तिथे, पण कौल घेतात तिथे. आणि ते नंतर मग तिथून मग रात्री पालखी नाचवणार. आपल्याला ओटी भरायची आहे, डाळपाचा नारळ द्यायचा आहे, हातभेटीचा नारळ द्यायचा आहे. आणि ते नंतर मग आपल्याला परत नंतर उद्या मिळणला पण जायचं आहे. आपण विठू महाकाळ आपल्या कुलस्वामीनी तिथं पाया पडायला, तिथं आशीर्वाद घ्यायला तिथे जायचं आहे. मिळणवरनं आपल्याला मिळण झालं की तिथून मग आपण भिरवण्यात आलो सासरवाडीला. सो आता आपण बघूया, आता आपण निघूया. इथे वैशूच्या घराचं काम चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला, तुमका दाखवतो आहे ते बघू केव्हा. आता जायचं का इथून? सगळं एकदम रस्ता बंद केला नाही, बंद नाही म्हणजे बंद नाही आहे ते बघा, ते काम चालू आहे, अजून पूर्ण झालं नाही ते काम. तर बघूया कसं काय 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 कुठं पण झालं. तो स्वतः करतोय शिरी. एक मिनिट दाखवतोय तुमका, बघा जरा. सो अशा प्रकारे आपण आता इलो आपल्या Vaibhavwadi मार्केटमध्ये. आणि इकडे होळीची तयारी तशी एवढी नाही हा. इकडे मागे ना धुळवड असतात ना, म्हणजे 19 तारखेक, यावर्षी 19 तारखेक आहे ना धुळवड, तेव्हा असणार मग इकडे Holi.
सगळे चेहरे नको.
डेपो Vaibhavwadi डेपो डेव्हलप झालेला आहे. आणि Vaibhavwadiचा बाजार तुम्हाला माहीत आहे बुधवारचा असतो, पण आताची गर्दी आहे आणि बरेच जण शिमगे गाव गेले आहेत,
हा, सुट्टी लागून सुट्ट्या आल्यामुळे ना बरेचसे लोक आले आहेत गावी.
सुट्टी लागून सुट्टी आल्यात ना, बरेच जण गाव गेले आहेत आता. होय.
आणि
पण आता आपण चाललो सावंतवाडी ह्याच्या मार्गे, कशाच्या मार्गे ते
हो, एवढ्या रखरखत्या उन्हात 12 वाजता.
ह्याच्या मार्गे.
अच्छा, हे मोठे मुलं आहेत का?
हां हां, कलर नको मग, तो बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे.
कलर नाही, कलर नाही. हे Holi होती आज, रंगपंचमी आहे हो.
हां हां, आता माझ्याकडे किती घ्यायचे आहेत मग?
20 रुपये साहेब काय आहे? हा, 50 जण पोरं आहेत मंडळ आहे.
हे दे, हे दे मग
काय 100 रुपये द्या, खूप झाले, जास्त नको.
100 मला 50 नोट आता.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. बघा बाहेर जाता बोल, कलर लावून घेतलं असतं.
हॅपी Holi, हॅपी Holi.
चला चला, हॅपी Holi.
हे बघा असं असतं आणि द्यायचं काय नाही, आपलीच माणसं आहेत, आपलीच पोरं आहेत सगळी. आम्ही पण लहानपणी घ्यायचो ना.
आम्ही पण जायचो सगळे. आम्ही तर बिल्डिंगमध्ये प्रत्येकाच्या घरी जायचो आणि मग ते लोक आमच्यावर पाणी ओतायचे आणि आम्ही पैसे घ्यायचो आणि मग संध्याकाळी त्याची वडापाव पार्टी असायची.
होय. ए ए थांब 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 थांब, मोठा हे
पण असे टप्प्या टप्प्याला उभे आहेत.
टप्प्या टप्प्याला उभे आहेत. आमचा मला आता खिसा खाली होणार आहे आज.
<laughs>
चलो हा.
किती जण आहेत रे बाबा.
अरे केवढे ते झालं, केवढे झालं ते.
5-5 नाही घेणार मला वाटतं.
थांब थांब, देते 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 देते.
ए थांबा, कलर नको मारू. थांबा, ए थांबा.
कलर नको लावू, बाहेर जाता, बाहेर जाता, कलर नको लावू.
कलर नको, कलर नको.
बाहेर जा, कलर नको मारू.
100, 200 काय ते 100, 500, 200, 1000.
ह्याचा काय दादा, ह्या असं बरोबर नाही.
बघ आज शोधतं का बाहेर, कोण शोधतं ते?
ह्या काय बस बस बस, चला. हे नोटी बंद झाल्या आता.
नाही चालतं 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 चालतं. अजून किती आहेत पुढे नाके?
आमचं नाव सांग, आमचं नाव सांग.
ए, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला चॅनल आहे हा काय, Malvani on wheels,
100%.
Malvani on wheels.
Malvani on wheels.
Okay, 100%.
हे बघ दुसरी गाडी
Happy Holi.
Happy Holi, happy Holi,
happy Holi.
Happy Holi, happy Holi.
हाय वा, हाय वा,
Happy Holi.
happy Holi, happy Holi.
happy Holi, happy Holi. आपला चॅनल आहे Malvani on wheels, Malvani on wheels channel आहे, सबस्क्राईब करा सगळ्यांनी युट्यूब वरती.
तुम्ही दिसणार सगळे युट्यूब वर आता.
तुम्ही सगळे तू काय शोधतात काय?
हॅपी Holi.
तो तो पण होत आहे. चला आता बाय त्यांच्याकडे 50.
तो लास्ट.
Malvani on wheels, हा व्हील्स शोधता का आता?
Malvani.
शोधून दे. हाय हाय, पुढे पुढे.
कसं वाटलं मग पैसे देऊन?
अरे मस्त मस्त वाटलं, म्हणजे माझे पैसे नाही गेले ना म्हणून. आई पैसे वाटणार, हे घे हे घे हे घे पैसे, हे घे पैसे, आई पैसे देत चालली तर मी आपलं मी पण नाही देत चाललोय पैसे, कारण द्यायचे. आणि काय आता आम्ही पण लहानपणी असताना असं आयना का पायना करायचो, सगळ्यांनी केलं असणार ना. आणि तेवढीच आपली पोरं गावातली उत्साहामध्ये असतात ना.
हो.
आणि ऋतुजा बरोबर बोलले, आम्ही पण थकलेलो नाही, मी तर झोपलो पण नाही नाईट ड्राईव्ह करून, हे पण नाही झोपलेत न ड्राईव्ह करून, पण मी ड्राईव्ह करून झोपलो ना तरी पण थोडा थकवा आलेला, पण आता यांच्यामुळे सगळा थकवा गेला ना पूर्ण.
हा, त्यांचा उत्साह बघूनच एकदम फ्रेश वाटले.
मस्त ना फ्रेश. आणि लोक ना हे नाही करत, म्हणजे तुम्हाला असं जबरदस्ती नाही करत, 100 द्या 500 द्या बोलतात, 100 द्या 500 द्या, पण तुम्ही हां
हा, हे मार्केटमध्ये मस्त होते. हा द्या 50 द्या, 500 द्या, 1000 द्या, 50 वरून डायरेक्ट 1000 वर गेले.
हां त्यामध्ये 50 रुपये दिले तरी खुश होतात, 20 रुपये दिले तरी खुश होतात, 40 रुपये दिले तरी खुश होतात. असं जबरदस्ती नाही, पण मजा आहे का ना. आणि त्यांना सांगितलं मग ते पण आपलं चॅनल तर पण सांगितलं, हे असं झालं की आम्ही पैसे देऊन सबस्क्राईबर घेतले. असं काय नाही, आपण आवड पण देतो, सबस्क्राईब करायचं नाही करायचं ते लोक बघतील तेव्हा कळेलच त्यांना किती लक्षात राहतं काय माहिती. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केलं का पण सगळ्यांनी नाही केलं तर करा लवकर लवकर सगळ्यांनी. आता Shimga तला व्हिडिओ अजून बरेच चांगले आहेत, पण पुढे पुढे बघत राहा ही सिरीज, कारण ही सिरीज खूप सॉलिड आहे. कारण का Shimga तला पूर्ण दाखवणार मी, आणि तो ब्लॉग वेगळा आपला असणार पालखीचा.
त्यांनी आपल्या गाडीवर कलर
नाही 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 टाकला तू, टाकत नाही, ॲक्शन करत ॲक्शन. तर पालखीचा ब्लॉग वेगळा आहे Shimga तला आणि हा असाच एक डेली ब्लॉग वेगळा आहे आपला नेहमीप्रमाणे.
हो.
सगळ्यांनी बघत राहा एंडपर्यंत व्हिडिओ नक्कीच. आणि तुमच्याकडे Shimga ला कसं करतात, काय काय करतात ते नक्की आम्हाला सांगा, ठीक आहे.
हा.
तर चला जा फोंड्यात जाऊन थांबवतो डायरेक्ट गाडी, बघूया मध्ये कोण भेटलं तर काय. अजून किती टोल नाके लागतात काय माहिती. हे समोर बघ, आपल्याला पाहिजे ते मिळालं. ST. So मंडळी, आता आपण आलो आहे सावंतवाडीला. हा येतो आंबोली घाटातनं रस्ता येतो, आंबोली घाटात येतो आणि हा आपण येतो सावंतवाडीवरनं. सो इथे मालवणी डेज म्हणून हॉटेल आहे, बरंच फेमस आहे. बरेच मी पण याचे व्हिडिओज बघितलेत, रिव्ह्यूज बघितलेत, चांगले आहेत मालवणी डेज म्हणून. आणि ॲम्बियन्स बघाल तर एकदम त्यांनी एकदम सिम्पल साधा सोबर केलेला आहे. कौलारू आहे, चिऱ्यांचं आहे. आणि आता आपण Food बघूया कसं आहे. आणि ते पाळणा वगैरे पण आहे, इथे बसायला ठेवलं आहे या साईडला, स्पेशल जागा आहे, इथे पाळणा आहे असा. आणि ते फणस पण लागले आहेत वरती, बरेच फणस आहेत हो तिथे. ते बघा आतमध्ये तिथे ना बरेच फणस लागले आहेत त्यांच्याकडे. आणि हे असं ते जे विंडो पण जुना टाईप ठेवलेली आहे इकडे अशी. आणि ते मला वाटतं रात्री लाईटिंग असते. हां, ते बोलले तुझे मला रात्री लाईटिंग चांगली असते. आणि ते नाव आहे मालवणी डेज. ओके, तिथे पण बसायला जागा बाहेर आहे, झोपाळा वगैरे केला त्यांनी बसायला. आपण तिथे जाऊन जाऊया. इथे बेडकं आहेत छोटी छोटी. आणि हा इथे असा तुम्ही इथे रिलॅक्सेशनसाठी बसू शकता, रिलॅक्सेशनसाठी तुम्ही बसू शकता. आणि then तुम्ही बाहेर पण बसू शकता असं गप्पा मारत वगैरे, एक चिल आउट करायला. आणि मागे वाटतं मला वाटतं तिथे इथे काहीतरी हा वाटतं इव्हेंट म्हणजे करू शकता तुम्ही कसं असं. आणि ते बसायला पण जागा केली आहे. आणि इथे असं त्यांनी असं वेल लावली आहे हे सगळं असं हे म्हणजे रिअल आहे सगळं निमन म्हणजे. ओके, आणि हे हॉटेल आहे ते. सो let's see, बघूया. मला त्या फणसावरती खूप आवडलं फणस. आणि हे कौलारू आहे पूर्ण. आणि हे बघा, हे सॉलिडच आहे, आवडलं मला, लाकडात आहे. हा ॲम्बियन्स आहे आणि आतमध्ये हे एवढं असं स्पेशियस आहे. इथे बसायला अशी एवढी जागा आहे. इथे इथे बसायला आहे असं आणि इथे अशी बसायला. आणि तिकडे बघितलं तुम्ही तर तिथे अशी मातीची भांडी लावली आहे, तिथे चूल लावलेली आहे, तिथे जुनी भांडी लावलेली आहेत तांब्याची आणि पितळेची. लालटेन आहे जुनावाला.
आणि हा तिकडचा वेगळा पॅसेज आहे आणि इथे असं त्यांनी एक जुन्या वस्तू लावलेल्या त्याच्या अशा बरोबर आहे. भारी. आणि तो तिकडे एक बसायला मोठा पॅसेज आहे. तो पॅसेज बघायचा असेल तर हा असा हा इथून एवढा पॅसेज आहे. हा एवढा पॅसेज इथे बसायला आहे. आणि इथून तुम्ही एक परत एक जेवण झालं की इथून तुम्ही एक राऊंड मारून इथून परत तुम्ही इकडे येऊ शकता खाली. आणि हा एक वेगळा पॅसेज यांनी केलेला आहे आणि चिऱ्यांचा आहे. हा एक आणि ऑलरेडी ते इव्हेंट करू शकतो तुम्ही. एक असं त्यांनी इव्हेंट करायला जागा ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही कोणी बारसा, बड्डे वगैरे छोटं मोठं एंगेजमेंट सेलिब्रेशन वगैरे असं होऊ शकतं. हा असा एक इव्हेंट ठेवलेला आहे आणि हा असा थोडा पॅसेज आहे बसायला. नेक्स्ट याचा Food बघूया कसं आहे आपण इकडे. हा बघा, मालवणी डेज या मेनू आहे. व्हेज, Fish, चिकन थाळी आहे, चिकन मटन थाळी आहे, मटन मालवणी वडा थाळी आहे.
नाही नाही लिंबाचं पण आहे ना.
आणि इथे जे रेट्स आहेत.
अरे ती फिंगर पण काय ते बघूया.
Fish फिंगर आहे, मग काय नाही माहित काय, बघ बघ.
काय?
Fish finger. Hotel suggested by आमचं लोकेशन मॅनेजर ही आहे. सगळे लोकेशन स्पॉट गोव्याचे पण होते, म्हणजे बाकीचे पण ती बघते. आणि मग आई पण आली. सो आता आपण काय मागवलं पहिलं? चणक.
आपण चणक फ्राय मागवलंय आणि Prawns तंदूर मागवले.
चणक मागवले फ्राय Prawns तंदुरी मागवले. Ambience चांगला असतो सगळीकडे, मला मान्य आहे. आता आपण काय आलं बघूया आपल्याकडे. चणक आला वाटतं.
चणक आलंय, चणक आलंय.
सो आता आलाय चणक. आणि हा फिशची साईज बघितली तर पूर्ण पंजाबडी येते ना?
येस.
एवढी येते पंजाबडी. आणि टेस्ट करून सांग चणक कसं आहे. तू पण कर. हिने त्याच्या इकडे गेलाय ना. हां, हातात पकडतंय माईक, चालेल, हरकत नाही, असं काय नाही. असं माईक लावू पण शकते कॉलला, काय असं बोलून खाऊन हां सांगू शकते तू.
हा.
मस्त आहे ना?
मस्त.
सॉलिड आहे ना?
मस्त.
माईक जवळ घे, माईक जवळ घे आता.
एकदम छान, एकदम छान.
मस्त आहे ना? एकदम भारी आहे ना? तर आपण हा मासा गोव्याला मिळतो मोस्टली, पण हा आम्ही गोव्याला खायला गेलो पण आम्हाला गोव्याला खायला मिळालंच नाही.
गोव्याला खाली.
शेवटी मी सावंतवाडीमध्ये मागे तिकडे खाल्लेला आम्ही आलो तेव्हा लास्ट टाइम आरेकरमध्ये.
अरे.
हां, सो तू खा.
रवा फ्राय ना हा?
हा, हे रवा फ्राय आहे.
रवा फ्राय आहे बघ, हे बघा लाईटमध्ये दिसेल. आणि याला Fish पीस बारे पातळ असतो, पातळ नसतो हा, चांगल्यापैकी आहे.
पीस एकदमच पातळ नाही आहे, बऱ्यापैकी आहे.
आणि रवा फ्राय केला आहे आणि याच्यामध्ये मला वाटतं Fish बोन कमी असतात, Fish बोन याच्यामध्ये कमी असतात.
हा काय? अच्छा,
हां, कोणी कोणी खाल्लं नक्की मला कमेंट करून सांगा. मी मागे फिश करी राईसमध्ये खाल्लेला.
पण हे तुकडे कसे कळत नाही ना, म्हणजे आपल्या
ते काय करतात माहिती आहे, मी बघितलं एकदा रीलमध्ये. काय करतात माहिती आहे लोक, अशी मच्छी आहे ना, तर पहिले अशी वरणा ते पहिले खवले काढतात, त्याचे खवले काढले तिचा वरणा कापतात आणि मधला पहिला काटा काढतात आणि वरची साल पण काढतात. खाल्लं कळलं? म्हणजे मधला काटा
समजलं मला.
स्क्रीन
आणि स्किन काढतात, जेणेकरून आता वरचा फक्त हे पीस, म्हणजे काट्यांचा विषयच येत नाही कुठे कोणाला.
हा, समजलं.
हे मी बघितलंय, असं करतात. मग त्यामध्ये मग राहतं खाली, मग हे बेस्ट म्हणजे मांस मेन मॅटर असं करतो राहतो लोक खातात.
टेस्ट वेगळीच ना,
खायला नक्की सगळ्यांनी मस्त जेव केव्हा तुम्ही काय खाल्लात मग आमका कमेंट करून सांगा. तुम्ही चणक काय खाल्लात, खाल्लात की नाही खाल्लात, आणि खाल्लं तर काय खाल्लात आणि तुमका कसं वाटलं आमका नक्की कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला एक दाखवत आहे जे बघा पीस बघायचे, भारी नाही एकदम.
पीस मस्त आहे त्यांचा,
पण मस्त आहे, टेस्टी आहे,
एकदम फ्रेश आहे, पटकन तुटलं एकदम.
फ्रेश आहे, लगेच तुटलं ना. हो
आणि मेन मेन चांगलं शिजलेलं आहे. मस्त आहे आणि मेन म्हणजे फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना, फ्रेश पण गेले
टेस्ट वेगळीच आहे. आपलं
आले ना.
नेहमीची मच्छी नाही वाटत, आपले
हा, नेहमी. हा हा.
होय
छान वाटलं मला.
मस्त आहे ना. घे अजून घे.
एवढे ते चणक चणक आपण सावंतवाडीला पहिलं ह्याला
सावंतवाडी आपण फिश करी राईस दादरला पहिला बघितलेला, नंतर मग
मी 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 भालेकर खानावळमध्ये गेलो ना, चणक नाव फलकावर वाचलं होतं,
तिकडे खाल्लेलं आहे ना तू.
हम्म.
हा हा खरे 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 इथे काय पुढे ती खानावळ.
हे चणक काय चणक काय हा, ते आपण फर्स्ट टाइम तिथे खाल्लं होतं, पप्पा आणि होतो तेव्हा.
होय होय, तेव्हा लग्न ठरलेलं आहे जस्ट.
हा,
त्या पप्पा, मी, काका आणि आई आलेलो इकडे.
हा हा, गावी आलेले. होय होय.
आणि ना काय प्रगत लोके भेटलेला तिथं मला ब्लॉगर प्रगत लोक.
हम्म.
तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर कमेंट करू शकता, आम्ही तुम्हाला टॅग करतो.
आपले आपले
सो आता इकडे बाहेर बघाल तर बदामाचं झाड पण आहे,
मग आपण थाळीच मागू.
आपली थाळी,
काजूची झाडं लावली त्यांनी, आंब्याचे झाड आहेत, आपला तिथे फणसाचं झाड आहे, तिथे फणस दिसतो तुम्हाला, ते बघा तिथे फणस आहे, फणस तिथे फणस खूप लागलेत, जॅकफ्रूट जॅकफ्रूट.
आपली थाळी काय ना, मग घेऊन जाऊया, हे करणार आपण फुलभाजी.
आणि तिथं गार्डन केलं मस्त यांनी.
भाजी करायला मम्मीला पण पाहिजे होतं.
भारी केलं यांनी, म्हणजे नेचर पण थोडा त्यांनी म्हणजे
सॉईल
पप्पांना सांगायला सांगा,
थोडं म्हणजे बऱ्यापैकी जपलं आहे. आणि गुलाबाची फुलं आहेत तिथे.
सॉईलवाले
फणसाची भाजी केली पाहिजे.
तुम्ही त्याची भजी बिजी पण देता.
सो आता आपला आलेला आहे Prawns तंदुरी.
हां,
सो ते डिश पण सांगेल आई आता परत.
ते आडत रुपये.
हां, तुझ्या पहिले डिश करून सांगेल. किती पीस आहेत त्यामध्ये माहिती आहे?
6.
6 पीस आहेत. अरे हातान खा,
गरम असेल, गरम आहे, गरम आहे.
गरम आहे, गरम आहे.
मम्मी हाताने नाही खात, गरम आहे,
कुठे गेला?
गरम आहे.
खा खा, सांग आमका कशी वाटतं. होय मस्त ना तंदुरी अरोमा.
मस्त आहे एकदम, परफेक्ट तंदूर आहे. आणि परफेक्ट शिजलेले आहे.
होय,
हां, छान वाटतं एकदम.
तुमचं काय प्रतिक्रिया? भारी
तंदुरी फर्स्ट टाइम खाल्लं.
आणि छान आहे.
Prawns तंदुरी
प्रॉन तंदुरी पण छान छान आवडलं.
आवडलं? आवडलं, मस्त छान आहे ना. तर मी आता टेस्ट करतो मसाला. ही मला वाटतं 450 रुपयाला आहे एक प्लेट आणि ही 350 रुपयाला आहे. ओके, मी कधी रेटबद्दल आम्ही कम्पॅरिझन करत नाही, आम्ही जे आहे ते फक्त सांगतो. हां, ते टेस्ट सांगतो.
आम्ही टेस्ट सांगतो आणि टेस्ट खरंच चांगलं आहे.
हां, प्राईस, हां, बजेट प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, त्यामुळे आपण एक व्हरायटी म्हणून खायला ठीक आहे. आपण मेन काय असतं टेस्ट, फूड टेस्ट सांगतो ना आपण, टेस्ट सांगायची. प्राईस फक्त लोकांना कळावी म्हणून आपण सांगतो बस. बाकी प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रश्न असतो. आता मी खातो ना, ते सगळं संपवतील.
<laughs>
माका पण खाऊचा, चला खाऊ घेवा. सो आता आपण एक Prawns थाळी आणि सुरमई थाळी मागवली. सो त्याचा आपण एक ओव्हरव्ह्यू बघूया कसा आहे तो. सुरमई थाळीमध्ये Prawns थाळी आपण पहिले बघतोय.
एक खाली प्लेट पण दे.
Prawns थाळीमध्ये काय काय आहे?
इथे फ्राय Prawns आहेत.
फ्राय Prawns आहेत तिथे.
हां, हे मला वाटतं 6 पीसेस आहेत.
किती पीसेस आहेत ते? ओके, भाकरी आहे,
भाकरी आहे. हां, आणि सोलकढी आहे.
सोलकढी,
हे पण मला वाटतं प्रॉन्सची करी आहे, Prawns करी आहे.
Prawns करी आहे,
हां, हे पण, हां, हे तिथले, हे खेकड्याचं सार आहे आणि स्वीटमध्ये खीर आहे, शेवयांची खीर आहे.
हे तिखलं आहे, तिखलं आहे, खेकड्याचा सार दिला त्यांनी, खीर आहे. अच्छा, आणि सुरमई थाळीमध्ये काय काय आलं आहे?
घे ती जवळ घे.
तेच आहे.
माईक द्या इकडे, माईक द्या इकडे, माईक पकड पकड पकड, काय हरकत नाही.
हां,
सुरमई थाळीमध्ये
हां,
दोन घे.
भाकरी, सुरमई,
दोन भाकरी,
अजून एक.
सध्या तरी एकच आले.
दोन भाकरी ना? हां, एक भाकरी सध्या, एक भाकरी.
एक सुरमई पीस फ्राय केलेला, नंतर गोडमध्ये खीर आहे शेवयाची.
हां हां हां, खेकड्याचा आहे, सार आहे, तिखलं आहे ते वाटतं.
हे मला वाटते खेकड्याचं सार आहे. हे काय तिकलं तिकलं कसलं आहे माहीत नाही, कळत नाही आहे.
सुरमईचा, सुरमई किंवा बांगडा.
आणि हे ग्रीन
कोलबीचं आहे, कोलबी.
कोलमीचा हिला
त्याच्यात काय ते बघा.
कोलबीच येते ना मला वाटतं, अजून काय देणार? कोलबीचच आहे.
हां, कोलमी पण हिरव्या मिरचीतलं आणि सोलकढी आणि हे
हां, हे सोलकढी आहे आणि सलाड दिलं आहे, सलाड दिलं आहे, सलाड दिलं आहे.
सॅलड.
Okay okay. आणि अजून आपल्या भाकरी एक्स्ट्रा आहेत त्या, म्हणजे प्रत्येक थाळीवर 2 भाकरी येतात म्हणजे. Okay okay. स्वतः आई आपल्याला ते टेस्ट करून सांगताय काय.
हे जे काय होतं ना, माकलं का काय ना, टेस्ट टेस्ट टिकलं, टेस्ट वेगळी आहे.
माकलं माकलं नाही, तिकलं. हां, अच्छा,
गरम मसाल्यातलं आहे पण टेस्ट वेगळी आहे.
ओके.
नंतर हे काय होतं,
खेकड्याचं, खेकड्याचं सार.
हे खेकड्याचं आहे, ते खेकड्याचं झालं आहे,
हे पण वेगळं वेगळंच आहे, त्यांची त्यांची चव आहे.
वेगळं आहे. म्हणजे तू सांग,
मी काय टेस्ट करू आधी?
Prawns खाल्ला का आई? Prawns खाल्लाय का नाही?
तो हिरवा ग्रीनमधला
Prawns खाऊन सांग मला जरा, फ्रायवाला.
हा, मी हे ग्रीन वाला खाऊन बघते. आईने हे दोन रेड ऑलरेडी टेस्ट केले.
नाही, तू पण काय कर सांग.
हां ना, वेगळं आहे,
खोबऱ्याचं बेस आहे, खोबऱ्याचं बेस आहे.
खोबऱ्याचा बेस. हां.
जसं आपण सार बनवतो ना तसंच फक्त हिरव्या मिरचीचं आहे.
आणि तो ऋतुजा आपल्याला आता Prawns रवा फ्राय ना, बघू.
Prawns रवा फ्राय एकदम गरम गरम आहे आणि मोठे Prawns आहेत, लहान नाही आहेत. छान रवा फ्राय आहे.
हां हा, मस्त एकदम क्रिस्पी आणि
खूप सिम्पल प्रिपरेशन आहे, क्रिस्पी आहे, रवाचं कोटिंग आहे आणि नॉर्मल मीठ मसाला, हळद आणि खूप परफेक्टली शिजवलेलं आहे. म्हणजे जास्त शिजवलं की एकदम त्याचा रबर होतो, ते नाही झालं.
तसं नाही झालं.
हां, एकदम परफेक्टली शिजवलेलं आहे.
आई तर सुरमई सांगते, सुरमई. आणि बघायला सुरमई भारी गेले एकदम. रवा फ्राय, जाड पीस आहे एकदम,
फ्रेश Fish आहे,
फ्रेश आहे एकदम आणि एकदम जाड आहे ना पीस.
जाड आहे आणि याचं कोटिंग पण रव्याचंच आहे,
रव्याचा रवा फ्रायच केलं त्यांनी त्याला पण,
पण छान छान कुरकुरीत आहे.
हा ना, म्हणजे रेकमेंड करू शकतो, क्रिस्पी आहे, रेकमेंड करू शकतो म्हणजे आपण, हा ना.
Kokan सर्वात करा नाही तिला. मी ना खेकडा टेस्ट केला, खेकड्याचा रस्सा खेकड्यासारखाच आहे. मी दिसत नाही ना?
तू दिसतोय.
मी दिसत नाही. हा, आता मी दिसतोय. तर मग <laughs> मी खेकड्याचा रस्सा टेस्ट केलाय, एकदम प्युअर तो खेकड्याचा म्हणतो ना तसाच रस्सा आहे तो. म्हणजे असं हे तिखलं आहे, तिखलाचा रस्सा पण तसाच आहे तिखल्यासारखा. आणि हे जे हिरव्यातलं आपण कोलंबीचं ते केलं का माहिती, मी सांगतो तसाच आहे तसाच आहे. प्रत्येकाची टेस्ट सेम नाही, वेगळी वेगळी आहे. म्हणून सांगितलं हे याच्यासारखंच आहे, हे याच्यासारखंच आहे, याच्यासारखंच आहे. आणि Prawns पण खाल्ली ना ती मस्त वाटते, क्रिस्पी आहे. सुरमई खूप सॉफ्ट आहे. सुरमई कोण बघितली तू?
नाही, मी नाही खाल्ली अजून.
सुरमई कोण बघ, सुरमई सॉफ्ट आहे खूप.
खाते.
आणि एक आपल्याला राईस पण आला त्याच्यावर.
हम्म.
म्हणून सांगायचं तात्पर्य हे आहे की ह्याने असं कधी काय बोलतो त्याला, काम चलाव नाही आहे. सगळं मिक्स केलं फक्त वेगळं काय केलं असं काय नाही.
हम्म.
प्रत्येकाचं प्रत्येकाचं जस्टिफिकेशन दिलेलं आहे. खेकड्याचा खेकड्यासारखंच लागलं पाहिजे, मच्छीसारखं लागलं नाही पाहिजे, तसं केलं त्यांनी ते.
हा. हम्म.
हे तिखलं तर तिखल्यासारखंच लागतं आणि हे वेगळंच लागतंय. ते ग्रीन कलरचं बोललं ना, ग्रीन मसाला तुम्ही बोलत ते वेगळंच लागतंय. आणि आता लहान मुली चालल्या आहेत पाळण्यावरती.
चांगला रस्ता होता, तो सोडला आणि इकडे आला.
कुठून होता रस्ता?
तो छोटा होता इकडे.
अरे.
फणस बघ किती, फणस बघ किती आहेत. फणस बघ मोफत, हा बघ
अरे, तुम्ही इकडे, आपण सेल्फी काढूया. ते त्यांचं करू देऊया.
मोफत फणस.
ती हाताची सेल्फी घे ना.
हे ना मागे नाव.
ते घेते, मला काही घेते इकडे.
कापो का बरको आप कापो कापो आटा. भाजी कोई भाजी नाही ना.
हाय.
झाला.
ए, त्याचा फोटो काढ तिचा.
ना बस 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 जा
हसले ना तुम्ही, मग असं काय आलं?
हाय केलं ना मी.
बस.
मी नाही बसत आहे.
अरे बस बस पटकन लगेच येईल येईल.
नाही, कोणी पण बसू शकतो, बसा.
ते काय हातातलं ते स्प्राईट आणि पर्स, रुमाल वगैरे घे.
ये आपण दोघी गाडी बसूया.
नको.
दोघांना नाही होणार ते, मला देखायला नाही प्रॉपरली.
चांगला बांधलेला आहे तो.
लवकर गेला.
घेतला घेतला, फोटो घेतला. होय, फोटो घेतला.
चांगला घेतला.
चांगला घेतला. हा, माझ्याकडे फोटो चांगले घेतात.
4दा घे, 5दा घे, 10-10 वेळा घे.
एकच.
आता हे बसले. हे गेला खाली, गेला खाली जा.
बस, काय खाली नाही.
बरोबर खाली गेला.
जाऊ दे.